दंडोत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना सुद्धा माझा दंडोत प्रणाम. सर्वांना, इथं बसलेले वासनिक भिक्षू यांना माझा दंडोत प्रणाम. तसेच 8 दिवस तुम्ही जे ज्ञान प्रबोधन आज वाचत आलेले आहे किंवा लिहून घेतलेले आहे, तसेच जे अमृतवाणीने काकाजींनी आपल्याला सांगितले आहे, त्यांना सुद्धा काकाजींना माझा दंडोत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मी एक छोटीशी एक लीळा सांगणार आहे तुम्हाला, अनुसरणाविषयीच आहे ती. हिरा ईसा आणि पंडित बास, हिरा ईसा आणि पंडित बास यांची लीळा आहे, ती सर्वांनाच माहीत आहे. तरीसुद्धा मी आज पुनश्च एकदा आपल्याला एकदा सांगत आहे. हिरा ईसा आणि पंडित बास यांच्यामध्ये संवाद चालू असते. हिरा ईसा म्हणतात की मला आज सर्व भक्त मंडळींना जेवायला बोलवायचे आहे. तेव्हा पंडित बास तिला म्हणतात, ठीक आहे, बोलव. आणि हिरा ईसाने जसं म्हणतास पंडित बासांनी होकार दिला. आपणही तसं म्हणत नाही की आपल्याला कधी मार्ग मंडळी किंवा असे बोलवायचे आहे म्हणून, पण हिराईसाने आपल्या पतीला मागितले आणि पंडित बासांनी पटकन होकार दिला हिराईसाला की हो ठीक आहे, बोलव. तेव्हा हिराईसाने पंडित बासाचं म्हणण्यानुसार आपल्याला बोलवलं. हिराईसाने सर्वांना बोलवले. त्याच दिवशी तिची मुलगी ही मरण पावली होती. घरामध्येच प्रेत असताना आपण मोठ्या मोठ्याने ओरडतो, मुलीचं प्रेत पाहतो आणि रडतो, अजून आकात करतो. पण हिराईसाने तसे केले नाही, कारण की तिला आपल्या भक्त मंडळींना जेवू घालायचे होते. तिची आर्त होती की परमेश्वराचे भक्त आज आपल्या घरी येणार आहेत आणि आपण कसं काय आपलं दुःख व्यक्त करून तिला जेवू घालणाऱ्या मंडळीला आपले दुःख किंवा परमेश्वराला आपलं दुःख दाखवायचं नव्हते. तिनं तिचे अश्रू पूर्ण दाबून ठेवले आणि कधीही डोळ्यातून थेंबही पडू दिला नाही. जोपर्यंत स्वामीचे भक्त तृप्त होईपर्यंत जेवण केले नाही, तोपर्यंत तिने आपले अश्रू लपवून ठेवले, ते डोळ्यामध्ये साचवून ठेवले, पण कधीच तिने अश्रू बाहेर पडू दिला नाही. कारण की स्वामीचे भक्त जर न जेवता गेले असते तर तिला खूप दुःख झाले असते. तसेच ते प्रेत झाकून ठेवले आणि सर्व भक्तजन तृप्त होईपर्यंत जेवले. लोकांच्या समाजासाठी किंवा आईचे अंतकरण भरून आले आणि घळा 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 हिराईसा ही रडू लागली, रडू लागली आणि काही दिवस लोटले. काही दिवसानंतर हिराईसा पंडित बासांना म्हणाली, माझे या संसारामध्ये मन लागत नाही, आता मला अनुसरण घडू द्यावजी. तेव्हा त्यांच्या त्या एका शब्दावर पंडित बास 2 मिनिटात विचार करून म्हणाले, ठीक आहे बाई, तुम्ही अनुसरणार. कारण की तिला एक मुलगा होता, कारण मुलगी तर मरण पावलीच होती, पण मुलाचा लग्न करायचं होतं. आणि हिराईसा म्हणाली की मला अनुसरण घ्यायचे आहे. तेव्हा पंडित बासांनी एकही शब्द न टाकता थोडा वेळ विचार केला आणि पटकन आपल्या पत्नीला होकार दिला. आपण आपल्या पतीला काय मागावे हे हिराईसाईकडून शिकावे, कारण की आपण नेहमीच नाशिवंत वस्तू मागत असतो. मला साडी द्या, मला चोळी द्या, मला दागिने द्या, पण आपण हा कधीच विचार करत नाही की मला अनुसरण घडू द्या. आपल्यामध्ये सुद्धा एक पंडित बास आणि हिराईसा लपलेली आहे, पण ती आपण कधीच जागृत करत नाही. हिराईसाने आपल्या मुलाचा विचार न करता पंडित बासाला पटकन म्हटले आणि पंडित बासाने आपल्या पत्नीचा होकार ऐकून पटकन आपल्यालाही होकार द्यावा असे त्यांच्या मनातून शब्द निघाले आणि त्यांनी पटकन होकार दिला आणि हिराईसा अनुसरल्या. हिराईसा अनुसरल्या. पण त्यांना असं माहित होतं की आज नाही उद्या पंडित बासाचेही अनुसरण घडावे. पत्नीला आपल्या पतीची किती काळजी असावी ही हिराईसाकडून शिकावे. कारण की आपण फक्त जेवण झाले का, काय दुखते का, काही हे झालं का तेच म्हणत असतो, पतीला तेच सांगत असतो आणि तेच म्हणत असतो. पण आपण हिराईसाकडून हे शिकायला पाहिजे की पत्नीचे सुद्धा आपल्या बरोबर कल्याण झाले पाहिजे. त्यासाठी तिने पटकन 1-2 वर्ष लोटले आणि पंडित बासांना एक निरोप पाठवला की अजूनही तुम्ही घरीच आहात, त्या ज्या मातीची, ज्या चुलीची माती खाल्ली, खीर खाल्ली त्याच चुलीची माती खाणार आहे का असं म्हणून, राख खाणार आहे का असं म्हणून तिने पटकन आपले जे शब्द आहेत ते थोडक्यात सांगितले. आणि हिराईसाचे जे शब्द पंडित बासाच्या कानी पडताच पंडित बासाला आठवण झाली की नाही, आपल्याला सुद्धा आज अनुसरणाची आवश्यकता आहे. हिराईसा आपल्या जवळून गेलेली आहे आणि तिने आपल्याला अनुसरणाची आठवण दिली आहे. तरी सुद्धा आपण 2-3 वर्ष झाले, मुलाचे लग्न झाले, तरीही इथेच आहे असं म्हणताच त्यांनी पंडित बासांनी आपल्या मुलाला सुनेला न सांगता वाट चालू लागले. वाट चालू लागले तेव्हा वाटेमध्ये त्यांना झाडे, वेली, पशु पक्षी जे नाही ते सगळे काही दिसत होते आणि ते पंडित बासासोबत संवाद साधत होते. पंडित बासासोबत संवाद साधताना ते म्हणत होते की आम्ही सुद्धा असे झाडी वेली आणि असे नरक योनीचे कितीतरी जन्म वाया गमावलेले आहेत. पंडित बास, तुम्ही भाग्यवान आहेत की तुमच्या पत्नीने तुम्हाला अनुसरणाची आठवण दिलेली आहे. असे म्हणता म्हणता ते चालू लागले, वाट चालू लागले. वाट चालताना त्याने परमेश्वराला आठवण केली. पंडित बास म्हणाले, देवा, बरं झालं मला माझ्या पत्नीने हिरा ईसाने मला आठवण करून दिली की तुम्हाला अनुसरण घ्यायचे नाही आहे का, की तुम्ही तिथंच थांबणार आहे. ज्या चुलीची खीर खाल्ली त्या चुलीची राख खायला तुम्ही तिथेच थांबलेले आहे का? असे म्हणताच ते चालू लागले. देवा, मला तुझा विसर पडलाय का? असं म्हणता म्हणता तेच रस्ता चालत चालत असतानाच भट्टोबास सर्व भक्तजनांना म्हणाले, आज कुठेही जाऊ नका, आज पंडित बास येत आहेत, पंडित बास येत आहेत. सर्वजण भक्तजन त्यांची वाट पाहत होते. आश्रमामध्ये सर्वजण जेवायचे त्यांच्यासाठी थांबलेले होते. तेवढ्यातच पंडित बास आले आणि भट्टोबास म्हणाले, या या म्हणताच ते आले आणि बसले. तेव्हाच भट्टोबास पंडित बासांना म्हणाले, चला जेवायला आमच्यासोबत. तेव्हा पंडित बास म्हणाले, नाही नाही जी, मला तुमच्या पंक्तीला बसायचा अजून अधिकार घडलेला नाही आहे. पण पंडित बासांनी ते शब्द वापरतात भट्टोबास त्यांना म्हणाले की तुम्ही जेव्हा घरातून निघाले तेव्हाच तुमचे अनुसरण झाले होते. तू भाग्यवान आहात तुम्ही की तुम्हाला अशी हिरा सारखी पत्नी मिळाली आहे की ती पहिले अनुसरून आपल्या नवऱ्याचे सुद्धा कल्याण करण्याची जाणीव ठेवत होती. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्यांना शरणागतीचा विचार केला आणि त्यांना पदरात घेतले. तसेच आज जे काका मामा आबा जे आहेत त्यांचे सुद्धा आज अनुसरण घडत आहे परमेश्वरांचे, त्याचे अनुसरण आणि त्यांच्याच बरोबर माझे सुद्धा अनुसरण घडावे अशी माझी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला विनंती आहे. सर्वांना माझा पुनश्च दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत.